नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपल्याजवळ अर्जंट बस्ता आलेला होता नवरीचा आणि मी तुम्हाला सांगते, काल मी कटिंग केलेली आहे. काल तुमच्यापर्यंत व्हिडिओ अपलोड पण झालेला आहे आणि एक ब्लाऊज मी काल शिवलेला होता. तर हे बघा, हा जो ब्लाऊज आहे हा नवरीचा ब्लाऊज आहे, पाहू शकता तुम्ही.
साखर.
मटका गळा घेतलेला आहे आणि पॅच टाकलेला आहे. साडी जी आहे ग्रीन कलरचं, ग्रीन कलर आहे, ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे याला. आणि हे बघा, आपण हे लटकन वापरलेले आहे. तर लटकनंसुद्धा किती छान आणि किती सोबर दिसतात ते आणि असं वाटतही नाही, म्हणजे असं म्हणजे एकदम असे गावठी पण नाही वाटत, असे एकदम ॲक्टिव्ह वाटतात असं नवरीच्या ब्लाऊजला सूट होतात हे लटकन. तर ह्या ब्लाऊजवरची तुम्हाला दाखवते, ही साडी आहे, पाहू शकता तुम्ही, ही साडी आहे. आणि हिचेसुद्धा पिको फॉल होता, आपला पिको फॉलसुद्धा आपला झालेला आहे. तर आपण काल आणि आज म्हणजे काल मी एकच ब्लाऊज शिवला होता आणि काल आमचा बाजारचा दिवस होता, तर बाजारला गेलेले होते आणि तिथून आम्हाला यायलाच संध्याकाळचे 7-7:30 वाजले. मग तिथून पुढं स्वयंपाक वगैरे, मग जेवणं म्हणजे नंतरून शिवायला वेळच नाही भेटला. पण आज दिवसभरामध्ये मी हे एवढं जे काम आहे ते कंप्लीट केलेलं आहे. हे बघा, हा जो गळा आहे शिवलेला आहे, ह्यालासुद्धा आपण पॅच टाकलेला आहे. तर ज्यावेळेस हा जो ब्लाऊज आहे तो घालणार आहे, तो पाठीवर असं एकदम रुंदून बसेल, त्यावेळेस जी आहे ही जी डिझाईन आहे एकदम ॲक्टिव्ह आणि व्यवस्थित दिसणार आहे. तर ह्या ब्लाऊजवरची मी तुम्हाला साडी पण दाखवते. हे बघा, ह्या ब्लाऊजवरची ही साडी आहे. पदर आहे हा आणि पिंक राणी कलरचं कॉम्बिनेशन आहे.
तीन साड्यांचे किती पैसे?
तीन साड्यांचे किती पैसे? <laughs> श्रीधर विचारतो तीन साड्यांचे किती पैसे. हे बघा, मी ह्याचा काल जो आहे शॉर्ट अपलोड केलेला आहे, तर पाहू शकता तुम्ही. हे बघा, हा जो गळा आहे पॅच वर्क डिझाईन घेतलेली आहे आणि ही जी साडी आहे ती हळदीची आहे. तर नवरीच्या नवरदेवाच्या ज्या बहिणी आहेत त्यांना म्हणजे ह्या ब्लाऊजचे गळे आवडलेले आहेत, भरपूर गळे आवडले. आणि बघा, त्या ब्लाऊजवरची ही साडी आहे, हळदीची साडी आहे. तर छान आहे, म्हणजे लई काय हे पण नाही, पण बरी व्यवस्थित आहे. मला साड्या आवडल्या आहेत, म्हणजे असं लई भरदार लई गच्च हे नाही, पण छान आहे, सोबर आहे.
तर आपला जो आहे आजचा जो बस्ता आहे तो संपूर्ण कंप्लीट झालेला आहे. पण अजून आपल्याला नवरदेवाच्या बहिणीचे ब्लाऊज आहे, परत नवरदेवांच्या चुलत्या आहेत त्यांचे ब्लाऊज द्यायचे आहे, म्हणजे भरपूर ब्लाऊज द्यायचे आहे मला. तर मला ते 2 दिवसात ब्लाऊज द्यायचे आहे. परवा दिवशी म्हणजे उद्या जे आहे शनिवार असल्यामुळं शनिवारची हळद तिथं नवरदेवाला ती काल म्हणजे उद्या जे आहे शुक्रवारी 5 बोटं हळद लावून घेणार आहेत. तर काहींना उद्यासाठी ब्लाऊज द्यायचे आहेत हळदीचे, तर काहींना परवा दिवशी दिले तरी चालतील. तर हे बघा, आपण ज्यावेळेस हे लटकन वापरतो ना ब्लाऊजला, तर आपल्याला ह्याचं यूज करण्याची मी तुम्हाला एक म्हणजे सोपी जी ट्रिक सांगते. तर हे लटकन कसे यूज करायचे आहेत, ज्यावेळेस आपले जे ब्लाऊज आपण धुतो, धुण्यासाठी आपण लॉन्ड्रीमध्ये टाकतो, ज्यावेळेस आपण या साड्या धुण्यासाठी बाहेर नेतो, तर काय करायचं, हे जे लटकनांची जी ही गाठ आहे तर ही गाठ आहे ना सोडून घ्यायची. सोडल्यानंतर जे आपले लटकन आहेत ना हाय तसेच राहणार आहेत, अजिबात त्यांचा कलरही जाणार नाही, लटकनं खराबसुद्धा होणार नाही. तर मी सुद्धा स्वतः अशीच म्हणजे माझ्या लटकनांची मी काळजी अशीच घेते. तर तुम्ही सुद्धा तुमच्या ब्लाऊजचे जे लटकनं आहेत, कारण का लटकनं काही काही खूप महाग असतात आणि खूप घ्यायला गेलं तर म्हणजे पाहिजे तशी वस्तू आपल्याला परत भेटत नाही सेम टू सेम. तर तुम्ही ह्याची ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज धुता त्यावेळेस तुम्ही काळजी घ्या, म्हणजे तुमचे लटकन हाय असेच राहणार आहे. तर हे फक्त सोडायचे आणि एका कपाटामध्ये किंवा ड्रॉवरमध्ये ठेवून द्यायचे, म्हणजे लटकनही हरवत नाही आणि हाय तसे आपले व्यवस्थित राहतात. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जो आहे कसा वाटला, तर तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ जर आवडला, जर तुम्हाला हे ब्लाऊज आवडले तर तुम्ही नक्की नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि काय करा,
सबस्क्राईब
काय करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा का तुम्हाला आमचा जो आजचा व्हिडिओ आहे तो कसा वाटला. आणि हा जो आहे आमचा श्रीधन आहे, खूप झोप आली त्याला, त्याला झोपी लावते. पण आता आज 2 दिवस आपल्याला डे आणि नाईट करायचीच आहे, तेव्हा एवढे ब्लाऊज जे आहे ते आपले कंप्लीट होणार आहे. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सुद्धा खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि तुम्हाला परत सांगते, व्हिडिओ जे आहे माझे शेवटपर्यंत नक्की बघा. हे एक आमचे हिरो आलेले आहेत, हा चित्तूर म्हणजे आम्ही ह्याला कृष्ण नाव आहे आणि हा श्रीधन आहे आणि हे दोघं जण जुळे आहेत आणि माझ्या बहिणीचे मुलं आहेत ते, पण शाळेमध्ये ते माझ्याजवळच असतात. तर खूप आगाऊ पण आहेत, पण आता काय करणार, लेकरच आहेत ते, पण छान आहेत, खूप मला खूप मदत करू लागतात. हे एवढं एवढं आमचं छोटंसं बाळ आहे, पण खूप काम करू लागतं, मला खूप मदत करू लागतं, है ना श्रीधन. नमस्कार. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. काय बाई?
हा.